नमस्कार ए आर न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीच्या वतीने तुळजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे गिरीश महाजन यांच्या प्रतिमेला जोडू मार आंदोलन करण्यात आले गिरीश महाजन यांनी मराठा योगा मनोज जरांगे पाटील यांना अपशब्द वापरल्याबद्दल तुळजापूर शहर महाविकास आघाडीच्या वतीने गिरीश महाजन यांचा जाहीर निषेध करून प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करण्यात आले यावेळी महाविकास आघाडीच्या शहरातील पदाधिकारी उपस्थित होते श्यामभाऊ पवार राहुल खपले बाळासाहेब शिंदे प्रतीक रोजकरी नवनाथ जगताप अनमोल साळुंखे अमोल जाधव शरद जगदाळे अक्षय कदम सचिन जाधव सुनील जाधव सागर इंगळे विकास भोसले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कर्ते उपस्थित होते प्रतिनिधी रुपेश डोलारे धाराशिव